बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. आज दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आपण मलेशियन डॉर्फ अडीच वर्षाची रोपं साठ किलोच्या बॅगमध्ये लोडिंग चाललं आहे. श्री प्रमोद दळवी सर, मोहोळ यावली गाव आहे. आता ही अडीच वर्षाची रोपं जी आहेत साठ किलोच्या बॅगमध्ये रोप कसं सेट झालेलं आहे बघू शकतो आपण. हे रोप एक हजार रुपये पोच बसते. रोप लावल्यापासून आपल्याला दीड ते दोन वर्षात फळधारणा चालू द्या. एक हजार रुपये पोच होणार रोप. आणि नारळामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी, नारळ आणि खोबऱ्यासाठी चालणारी संकरित जात बुटकी लोटन म्हणतात याला. आता परवा कुरुल कामतीचा आपला माळी काका ननवरे, ज्या झाडाला आता तीनशे साडेतीनशे फळं आहेत, तीन वर्षांतर नारळ चालू झालेत. पंधरा बाय पंधरावरती लागवड आहे. एकरामध्ये तिने दोनशे रोपं लावलेले आहेत आणि ते आपल्याला उत्पादनाचा व्हिडिओ जे चालू आहे तो आपल्याला माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तसेच चॅनलवरती पण आहे, न्यूजला पण आहे. कारण पंचेचाळीस अंश सेल्सिअस डिग्री तापमान असलेल्या सोलापूर भागात नारळ शेती सक्सेस झालेली आहे. आणि नारळ शेती जर म्हणलं तर एकदा लावली की याचं आयुष्यमान पन्नास वर्षे आणि लागवड अंतर आहे पंधरा बाय पंधरा. जशी ननवरे काकांनी त्यामध्ये कुरुल कामतीचे साठ वर्षाचे जे शेतकरी आहेत आपले, त्यांनी जे त्यामध्ये आंतरपीक घेतलेले आहेत आणि आंतरपिकाबरोबरच नारळापासून त्यांनी उत्पादन हे घेतलेलं आहे. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता नारळ शेती जर म्हटलं तर खडका असेल, शारपड असेल, दलदलयुक्त जमीन असेल, कोणत्याही जमिनीमध्ये येणारं पीक आणि ज्याचं आयुष्यमान पन्नास वर्षे असतं. आता महाराष्ट्रात माझ्या पाचशे बागा या नारळ उत्पादन चालू असलेल्या बागा आपल्याला या चॅनलवरती बघायला भेटतील. पहिला आहे मोहोळमधलं कुरुल कामती, त्याचबरोबर अक्कलकोटला किनीवाडीमध्ये माळी म्हणून शेतकरी आहेत, त्याचबरोबर वैजनाथ माळी तुळजापूर लागवड आहे, उत्पादन चालू आहे. तसेच बाण पाटील जालना परतूर, त्याचबरोबर महेंद्र ठाकूर ठाकूर म्हणून आहेत कळवणमधले, तसेच सरवड्यामध्ये आर डी पाटील म्हणून असतील, निमजमध्ये धनाजी पाटील. अशा प्रकारच्या ज्या शेतकरी बंधूंनी नारळ शेती लागवड केलेली आहे. आता नारळ शेती जर म्हटलं तर दैनंदिन जीवनामध्ये ज्याचा वापर होतो आणि बारा महिने त्याचा ज दर जो आहे हा शाळ्यासाठी प्लस खोबऱ्यासाठी चालणारी जात. आपल्याकडे नारळामध्ये green dwarf, green Malaysian, Lotan, Chenangi, orange dwarf, yellow dwarf, D T, T D. आता पस्तीस एकरात नर्सरी म्हणजे काय, तर आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. अगदी तुम्ही रोप लावलं, दोन वर्षाचं असेल, तीन वर्षाचं, चार वर्षे, पाच वर्षे, असं प्रत्येक स्टेजमध्ये रिबॅगिंग होत असतं. कारण अडीचशे कामगार असल्यामुळं आपल्याकडे प्रत्येक स्टेजला रिबॅगिंग होत असतं. आणि शेतकरी बंधूंना आता कळवण्यात आनंद होतो की आपली लांजामध्ये, लांजापासून पाच किलोमीटरवरती आपली जे नर्सरीचं काम चाललेलं आहे बत्तीस एकरमध्ये आणि मलकापूरला पस्तीस एकरामध्ये नर्सरी असं दोन ठिकाणी आपलं युनिट चाललेलं आहे. अडीचशे कामगार वर्ग असलेली ही नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे.
त्याचबरोबर ही जी रोपं आहेत ही रोपं शेतकरी बंधूंना दिल्यापासून लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन शासनमान्य नर्सरी आहे. अनुदानला बिल आता भाऊसाहेब पुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनासाठी आपल्याला अनुदानला बिल मिळतं. आता नारळ ज्यावेळी आपण हा लागवड करणार अडीच वर्षाचा, यासाठी खड्डा लागतो दोन बाय दोन बाय दोन फुटाचा. त्यामध्ये शेणखत, निंबळपेंट, सिमेंट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी आपल्याला ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी द्यायची आहे. आता फवारणी जर म्हटलं तर नारळाला आपण एम पंचेचाळीस आणि रोगर त्याचबरोबर एकोणीस एकोणीस हे जर आपण फवारणी केली तर झाडाला पानाला काळोख येते आणि नारळ जे लागण्याचं प्रमाण आहे सुरुवातीला आपल्याला दोनशे अडीचशे फळं, अगदी झाड मोठं होईल तसं साडेतीनशे ते साडेचारशे फळं आणि पाचव्या वर्षी एका झाडाला जी फळं येतात ही सरासरी पाचशे ते साडेपाचशे फळं येतात. झाडाचा जसा बुंदा मोठा होईल तशी फळाची संख्या वाढत जाते. अशा प्रकारचं जे नियोजन असतं, आता कुरुल कामती असेल, त्याचबरोबर वाघमोड्यांना रिटायर पोलीस, तसेच मंगळवेढ्यामध्ये सलगरमध्ये बनसोडे साहेब आहेत जे भांडूपला ए पी आहेत, त्यांनी सातशे नारळ लावलेला आहे, नारळ चालू झालेले आहेत. अशा प्रकारची महाराष्ट्रात आपली सर्व ठिकाणी लागवडी झालेली आहेत. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. असे आपले नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला प्रोत्साहन मिळावं. तसेच नारळ शेती असेल, कोकोनट हायब्रिड शेती हे जर आपण यूट्यूबला सर्च केलं तर सर्व माहिती मिळेल आपली. तत्पूर्वी आपण जी न पिकं लावणार आहे त्याबद्दल आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन आणि अनुदानाला बिल ही महाराष्ट्रातील एकमेव मोठी नर्सरी असल्यामुळं सर्व नियोजन आणि अशा प्रकारच्या बागा आपल्याला ज्या फळधारणा चालू आहे, धाराशिव असेल, सोलापूर असेल, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात पण आपल्या बागा चालू झालेल्या आहेत. राधानगरीमध्ये आर डी पाटील म्हणून आहेत सरवड्याचे. तर अशा प्रकारचे सर्व शेतकरी बंधूंनी जे पहिलं आपल्या विश्वासानं जे लागवडी केल्या त्यामध्ये आता उत्पादन चालू असलेले बरेच शेतकरी आहेत. एक पाचशे एक बागा मी स्वतः दिलेल्या, तर मी स्वतः बेई शहरी असल्यामुळं शेतकरी बंधूंना जी रोपं देतो आहे त्यामध्ये नियोजन, सल्ला, मार्गदर्शन सर्व मिळतं. कुरुल कामतीमधला व्हिडिओ माझा फेमस झाला आहे. आज त्याला एक लाख व्ह्यूज जे आलेले आहेत त्यामुळं बऱ्याच शेतकरी बंधूंनी आता नारळ शेतीचं जे नियोजन केलं ते चांगलं आहे. कारण नारळ शेती पाण्याचे जे क्षेत्र असेल, आता आपल्याला इस्लामपूरमध्ये पण निकम साहेब आहेत, त्यांच्या पण बागेत नारळ चालू झालेले आहेत. एकदम दलदलयुक्त जमिनीमध्ये, मीठ फुटल्या जमिनीमध्ये जिथं ऊस लावला तर जळत होता, अशा ठिकाणी त्यांनी नारळ शेती केली आणि ती सक्सेस झालेली आहे. बारा एकरमध्ये नारळ शेती आहे. आता जे आपल्याकडे नारळ उटी म्हैसूरवरून येत होते, तामिळनाडूमधून, आंध्रातून, ते नारळ आता बंद होऊन आपल्या इकडल्या शेतकऱ्यापासून नारळ उत्पादन, आता नारळ घेणारे जे व्यापारी आहेत ते पण आपलेच आहेत. सोलापूरमध्ये एक मोठे व्यापारी आहेत जे नारळ शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन बावीस रुपयाने घेतात.
आज नारळ शेतीचा जो विकत घेण्याचा जो हे आहे, ज्यावेळी आपल्याला नारळ लागतो त्याचा दर आहे सत्तर, ऐंशी, नव्वद, अगदी साठ रुपयापासून पण दर आहेत. प्रत्येक साईजनुसार दर असतो. आता नारळाची साईज मोठी असणार आहे, ही मलेशियन डॉर्फ आहे, याचबरोबर लोटन आहे, चेनंगी आहे, orange dwarf, yellow dwarf, D T, T D या सर्व बुटक्या जाती आहेत. उंच जाणारे बाणवलीची पण रोपं मिळतात. त्याचबरोबर आंबा, पेरू, लिंबू, नारळ, संत्री, मोसंबी, आवळा, चंदन, रक्तचंदन. तसेच ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कलाल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी आपल्याकडे पाच वर्षाची तयार झाडं मिळतात. या सर्व अशा माहिती पाहण्यासाठी चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओलाही लाईक केल्यानंतर असे नवनवीन व्हिडिओ बनव बनवण्यासाठी आपल्याला जे सहकार्य मिळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधू, आमचे कामगार वर्ग कितीही फ्रेश आहेत बघा, दिवसभर आज पस्तीस एकरात पाच गाड्या भरल्या आहेत, पण त्यांचं जे काम करण्याची पद्धत आहे, नियोजन आहे, कारण माझ्या शेतकरी बांधवाबरोबरच माझे कामगार वर्ग माझ्यासाठी भगवान आहेत. हे जर लाईव्ह उदाहरण इथं आपल्याला बघू शकतो आहे. आणि अशा प्रकारचं व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. उन्हाळ्यामध्ये झाडांची लागवड केली तर फायदा काय असतो की कमी पाण्यामध्ये झाडं तरडी होतात, वाढतात, मर होत नाही, रोगाला बळी पडत नाहीत. त्यासाठी आपण बारमाही लागवड करू शकतो. शेतकरी बंधू बरेच मिरगात म्हणतात, मिरगापेक्षा उन्हाळ्यामध्ये तरडी रोपं असतात जे हार्डनिंग झालेले असतात. तर अशा प्रकारचं नियोजन करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, सर्व माहिती आपल्याला मिळालेली असते चॅनलवरती. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पाहायचे आहेत. साध्या सरळ सोप्या भाषेत शेतकरी बंधूंना समजण्यासारखे व्हिडिओ आहेत. तसेच पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात, जी शेतकरी बंधूंना जमिनी हायवे, कॅनल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी पाहिजे त्या साईजमध्ये आपल्याला पाच वर्षे, सहा वर्षे, चार वर्षे सर्व रोपं मिळतात. आता ह्याच व्हिडिओमध्ये आपण रिबॅगिंग केलेलं नारळ जो शिल्लक राहिल्यानंतर अशा प्रकारचं आपण रिबॅगिंग करून आता एक वर्ष वाढवल्यानंतर असे आपले अकरा प्लॉट आहेत नारळाचे. नारळाबरोबरच आपल्याकडे केशर आंबा हायडे हायडेन्सिटी असेल, त्या जनरल लागवड असेल, अशी सर्व रोपं मिळतात. यासाठी शेतकरी बंधूंना दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायचा आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.